नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे दिवाळी फराळ सिरीजचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे संपेपर्यंत खुसखुशीत आणि काटेरी राहणारी, अजिबात न विरघळणारी भाजणीची चकली. तुमची ही चकली तेलात विरघळते किंवा मऊ पडते किंवा साच्यातून तुटते, तर मी आज तुम्हाला 1 किलो भाजणीचं अचूक प्रमाण सांगणार आहे, वाटीचं पण प्रमाण सांगणार आहे आणि वजनीचं पण प्रमाण अचूक सांगणार आहे आणि त्याचबरोबर काही अत्यंत महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमची चकली 200% परफेक्टच होणार आहे. तर सर्वात प्रथम आपण भाजणीची चकली करण्यासाठीचं लागणारं साहित्य बघूया. तर हे साहित्य मोजताना आपल्याला घरातील कोणत्याही वाटीनं किंवा कपानंच मोजून घ्यायचं आहे. तर मी ही घरातील एक वाटी घेतलेली आहे, हिनं सर्व साहित्य मी मोजून घेतलेले आहे. तर त्याच वाटीने इथं घेतलेली आहे 4 वाटी तांदूळ आणि वजनी म्हणाल तर 500 ग्राम हे तांदूळ आहेत, अर्धा किलो. तर तांदूळ कोणता घ्यायचा, तर घरातील कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. इथं मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर त्याच वाटीने इथं घेतलेली आहे 1.5 वाटी मी हरभरा डाळ. वजनी म्हणाल तर ही 250 ग्राम हरभरा डाळ आहे. तर त्याच वाटीने इथं घेतलेली आहे मी पिवळी मूग डाळ. तर ही वाटीचं प्रमाण म्हणाल तर पाऊण वाटी मूग डाळ आहे आणि वजनी म्हणाल तर 100 ग्राम. तर त्याच वाटीने इथं घेतलेली आहे मी अर्धी वाटी उडीद डाळ. वजनी म्हणाल तर ही 50 ग्राम उडीद डाळ आहे. तर त्याच वाटीने इथं घेतलेली मी 1 वाटी पोहे, जे पोहे खायचे पोहे असतात ना तेच, वजनी म्हणाल तर 100 ग्राम आहेत. त्याच वाटीने इथं घेतलेला आहे पाऊण वाटी साबुदाणा, वजनी म्हणाल तर हे 100 ग्राम साबुदाणा आहे. तर इथं घेतलेली आहेत मी 4 चमचे धने, वजनी म्हणाल तर 20 ग्राम आहेत. आणि इथं घेतलेले आहेत 2 चमचे जिरे, वजनी म्हणाल तर 10 ग्राम आहेत. तर सर्वात प्रथम आपण डाळ तांदूळ धुवून घेऊया. तर डाळ तांदूळ धुतल्यानं यामधला दमटपणा निघून जातो आणि आपली चकली अगदी खुसखुशीत होते. म्हणून डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि चाळणीत पाणी निचरायला ठेवून द्यायचा. याचं संपूर्ण पाणी निचरलं की आपल्याला हे सुती कपड्यावर 4 तास सर्व साहित्य वाळू घालायचे. जर तुमच्याजवळ डाळ तांदूळ धुण्याचा टाईम नसेल तर काय करायचं, वल्या कपड्यानं डाळ आणि तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. तर इथे मी डाळ आणि तांदूळ सुती कपड्यावर चांगलं पातळ वाळू घातलेलं आहे आणि आपल्याला फॅनखालीच हे वाळून घ्यायचे, उन्हात वाळवायचं नाही. तर 4-5 तासानंतर आपले डाळ तांदूळ चांगलं वाळलेलं आहे. एका भांड्यात आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहेत बघा. तांदूळ काढून घेतले की आपली डाळ पण मस्त अशा सुकलेल्या आहेत बघा. आपल्याला डाळी पण काढून घ्यायच्या आहेत. तर मस्त असे आपले डाळ तांदूळ सुकलेले आहेत बघा. आता आपण चकलीच्या भाजणीचं साहित्य भाजून घेऊया. हे साहित्य भाजताना आपल्याला जाडबुडाचीच कढई गॅसवर ठेवायची आणि हलकीशी गरम होऊ द्यायची आहे आणि गोल आकाराची घ्यायची, म्हणजे एकसारखं सर्व साहित्य भाजण्यात येतं आणि हात पण गळून येत नाही. तर सर्वात आधी ते मी तांदूळ टाकलेले तर मंद गॅस करायचा आणि खमंग लाल रंगा येईपर्यंत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत बघा.
तर तांदळाचा कलर चेंज झालेला आहे. इथं 5 ते 6 मिनटं लागतात आपल्याला तांदूळ भाजायला आणि घरभर चांगला सुगंध वास पण सुटलेला आहे तांदळाचा. तर आपले हे तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत बघा. चांगलं सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे. तांदूळ भाजून झाले की त्याच परातीमध्ये काढून घ्यायचे. आता लगेच गॅसवर तीच कढई ठेवायची आणि आता टाकायची हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ भाजताना आपल्याला जास्तीचा टाईम लागतो, 9-10 मिनटं आपल्याला ही हरभऱ्याची डाळ भाजायला लागते. मंद आचेवर आपल्याला ही चांगली घरभर सुगंध येईपर्यंत आणि कलर लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर हरभरा डाळ पण भाजून झालेली आहे. आता टाकायची मूग डाळ. तर मूग डाळ भाजायला तितका टाईम लागत नाही, कारण लहान आकाराची असते आणि पटकन भाजण्यात होते. 2-3 मिनिटात आपली ही मूग डाळ भाजण्यात येते बघा. तर मूग डाळीचा पण कलर चेंज झालेला आहे. मूग डाळ आपली चांगली भाजलेली आहे. लगेच परातीमध्ये काढून घ्यायची. तर महत्त्वाची टिप्स म्हणजे हे साहित्य भाजताना मंद आचेवरच भाजायचं आणि वेगवेगळं हे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. जोपर्यंत घरभर खमंग सुगंध येईपर्यंत येत नाही तोपर्यंत हे चांगलं साहित्य भाजून घ्यायचं आहे बघा. जास्त घाई करायची नाही आहे. तर इथं उडीद डाळ पण चांगली लाल रंग येईपर्यंत भाजून झालेली आहे. आता पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे पण चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, मंद गॅसवरच भाजायचं. जर तुम्ही इथं साहित्य भाजताना गडबड कराल तर आपली चकली नरम पडते, म्हणून चांगलं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपले पोहे पण भाजून झालेले आहेत. आता साबुदाणा भाजायचा आहे. साबुदाणा भाजताना थोडा जास्तीचा टाईम लागतं. चांगलं दाताखाली कडकडीत होत नाही तोपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे बघा. साबुदाणा चांगला फुललाय पण आणि दाताखाली घेऊन बघायचा, चांगला कडकडीत भाजला की एका परातीमध्ये हे काढून घ्यायचं. नंतर कढईमध्ये आपल्याला धने आणि जिरे भाजून घ्यायचे. तर एकत्र भाजले तरी पण चालते. जोपर्यंत सुगंध सुटत नाही धने आणि जिऱ्याचा चांगलं भाजून घ्यायचे बघा. मस्त असा घरभर सुगंध सुटलेला आहे धने आणि जिऱ्याचा. आता त्याच परातीमध्ये काढून घ्यायचं. तर हे सर्व साहित्य आपलं चकलीचं भाजून झालेलं आहे बघा. आता हे साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. 1-2 तास आपल्याला हे चांगलं असंच गार करायचं धान्य आणि 1-2 तासानंतर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं साहित्य. इथं सर्व साहित्य मी हलक्या हाताने मिक्स करून घेतलेले आहे आणि आपल्याला आता हे गिरणीतून दळून आणायचं आहे. दळून आणताना इतकंच लक्षात ठेवायचं की हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच हे गिरणीतून बारीक असं पीठ दळून आणायचं आहे बघा. अशा प्रकारे इथं मी बारीक असं भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. आता आपण चकली करायला घेऊया. तर चकली करताना इथं मी संपूर्ण या भाजणीच्या चकलीची चकली करणार नाही, यामधलं मी अर्धच पीठ वापरणार आहे चकलीसाठी. तर इथं 8 कप हे भाजणीचं पीठ भरलेलं आहे. तर यामधलं मी इथं 4 कप चकली करायला पीठ घेतलेलं आहे बघा. तर मोजून इथं मी 4 कप यामधलं पीठ घेतलेलं आहे. तर बाकीचं इथं मी पीठ बाजूला ठेवलेलं आहे बघा. तर ही चकली करताना महत्त्वाचे टीप म्हणजे भाजणी आपली चांगली भाजण्यात यायला पाहिजे. भाजणी चांगली आली की संपूर्ण चकली आपली मस्त होते. तर आपल्याला इथं आता मोहन करायचं आहे. तर मोहन करताना आपल्याला तेल मोजून घेणं खूप आवश्यक आहे. तर 4 कप इथं आपण भाजणीचं पीठ घेतलं, त्यासाठी पोहे खायच्या चमच्यानं 4 चमचे आपल्याला बरोबर तेल घ्यायचं आहे. जास्त पण घेऊ नका आणि कमी पण घेऊ नका. कमी घेताल तर आपली खुसखुशीत चकली होणार नाही आणि जास्त घेताल तर जास्तीचीच खुसखुशीत होईल, आणि तेलात टाकल्यावर विरघळन, म्हणून बरोबर 4 चमचे इथं तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि या पिठामध्ये टाकायचं. मसाले टाकायच्या आधीच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, कारण तुम्ही मसाल्यावर तेल टाकाल तर मसाले करपतील, म्हणून मसाल्यावर नाही टाकायचं, आधीच पिठावर तेल टाकून घ्यायचं. आधी चमच्यानं मिक्स करून घ्यायचं म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. नंतर हातानं चांगलं हे मोहन आपल्याला पिठानं लावून घ्यायचं आहे. जितकं चांगलं आपण हे संपूर्ण पिठात तेल मोहन तेलाचं मिक्स करताना तितकी चांगली आपली खुसखुशीत चकली होते. नंतर यामध्ये घालायचे 2 चमचे पांढरे तीळ. तिळानं आपली चकली काटेरी होते. अर्धा चमचा ओवा घातलाय, एक मोठा चमचा इथं लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथं घालायचं चवीप्रमाणे मीठ. तर इथं मी एक मोठा चमचा मीठ घातलेलं आहे. तर मीठ मला नाही का हातानं सोपं जाते आणि बरोबर पडतं म्हणून मी हातानंच घातले. आता सर्व साहित्य इथं एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचे. ह्या भाजणीच्या पिठामध्ये तिळं, जिरे, लाल तिखट, मीठ चांगलं मिक्स व्हायला पाहिजे. तर हे सर्व साहित्य मिक्स करून घेतले. आता आपण चकलीचं पीठ मळून घेऊया. चकलीचं पीठ मळताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जास्त उकळतं पण पाणी नको, फक्त कडकडीत गरम पाणी करायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यानं चकली खुसखुशीत होते. नंतर पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे गरम, एकदमच जास्त पाणी नका टाकू. जर पातळ झालं पीठ तर चकली आपली मऊ पडू शकते, म्हणून एकदमच पाणी टाकायचं नाही, कधी पण थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला चकलीचं पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे बघा. तर इथं बघा मी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घेतलं. आता काय करायचं, पीठ मळून झालं की यावर काय करायचं, एखादं भांडं झाकून ठेवायचं आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मुरतं. तर 10 मिनिटानंतर बघा मस्त असं हे पीठ मुरलेलं आहे गरम पाण्यामध्ये. नंतर काय करायचं, थोडंसं गरम पाण्याचाच वापर करायचा आणि मऊसूद आपल्याला पीठ मळून घ्यायचे. लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा सांगते मी की जास्त पातळ पीठ करायचं नाही, आपल्याला घट्टसरच पीठ ठेवायचं आणि घट्टसर पीठ ठेवलं ना काटेदार आपली चकली होते. तर इथं मी आता मऊसूद पीठ मळून झालेलं आहे आणि इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि आपल्याला काटेरी साचा असते ना ते वरी करून घ्यायचा, म्हणजे काटेरी चकली होते. आता या साच्यामध्ये आपल्याला चकलीचं पीठ हे मळलेलं भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे साच्यानं थोडासा अवघड जातो, ते फिरवायचा साचा असला ना जरा सोपा जातो. तर आपल्याला इथं चकल्या करून घ्यायच्यात. इथं मी कोलपटावर चकली करून घेत आहे बघा. थोडंसं काठ दाबून घ्यायचं, म्हणजे सर्वात पहिल्यांदा म्हणजे गोल आकारात चकली येते. ते एकदमच जास्त चकली करून ठेवू नका, जर हडकली तर तेलात विरघळते. फक्त 7 ते 8 आपल्याला एक चकल्या करून घ्यायच्या आता. तर इथं मी 7 ते 8 चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या चकल्या तळून घेऊया. आता ह्या चकल्या तळून झाले की पुन्हा 7 ते 8 चकल्या करायच्या आणि अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना महत्त्वाची टीप, सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. तेल गरम झालं का नाही पिठाचा एक गोळा तेलामध्ये टाकून बघायचा. तो गोळा लगेच वर आला तर चकली तळण्यासाठीचं तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. जास्त पण धूळ निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर बाहेरून चकली आपली करपते आणि आतून कच्चीच राहते. म्हणून आपलं तेल चांगलं गरम करणं आवश्यक आहे. तर इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि तेलामध्ये एक एक करून आपल्याला चकल्या सोडून द्यायच्या आहेत.
तेलामध्ये चकली टाकल्यानंतर लगेच पलटी करण्याची घाई करायची नाही. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी होऊ लागल्यावर किंवा चकली थोडी कडक झाली नंतरच आपल्याला चकली पलटी करून घ्यायची आहे. चकली तळताना आपल्याला मध्यम आचेवरच चकली तळून घ्यायची आहे, जेणेकरून ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जाईल आणि तेलात विरघळणार नाही. चकली जास्त पण कमी गॅसवर तळू नका, नाहीतर चकली खूप जास्त तेल पिते. चकली कशी तळलेली ओळखायची तर चकलीचा रंग थोडासा हलकासा सोनेरी होईपर्यंत चकली तळून घ्यायची. बुडबुडे पूर्णपणे कमी झाले आणि चकली थोडीशी खाली बसायला लागली की आपली ही चकली तळलेली आहे बघा. अशाच प्रकारे इथे मी संपूर्ण चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, अशाच प्रकारे आपली खूप खूप खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत भाजणीची चकली तयार आहे. तुम्ही बघू शकता हिच्या कडा कशा सुंदर बरोबर काटेरी आणि पदर सुटलेले आहेत. ही दिवाळी स्पेशल चकली तुम्हीही घरी नक्की करून बघा आणि तुमच्या घरच्यांना खुश करा. मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पुढच्या दिवाळीच्या सिरीजमधील माझा दुसरा पदार्थ कोणता असेल हे जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. शुभ दीपावली.